महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा काळ्या फिती लावून प्रचार. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेरा मधील प्रचाराला सध्या प्रचंड वेग आला आहे. या प्रभागात भाजप, महाविकास आघाडी आणि शिवसेना यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या काही कार्यकर्त्यांवर सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून दबाव टाकण्यात येत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या निषेधार्थ आज महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित कोळी, दीपाली पाटील आणि अश्विनी कदम तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून प्रचार केला. काळ्या फिती लावून करण्यात आलेला हा प्रचार लोकशाही मूल्यांवरील अन्यायाविरोधात असल्याचे उमेदवारांनी यावेळी सांगितले. कोणत्याही दबावाला बळी न पडता जनतेच्या प्रश्नांसाठी लढा सुरूच राहील असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला.
चालत येतो आता आम्ही.
या मागं झालं या सगळे.
फोटो घे चांगला एक मिनिट.
हा या दादा.
ए थांबा थांबा.
हा.
गेले आठ एक आठ दिवस झाले आम्ही लोकांच्या घरभेटी, लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी महाविकास आघाडीचं पॅनेल जात आहे. लोकांच्या प्रतिक्रिया विरोधकांच्या बाबतीत तीव्र आहेत, कारण गेले सात वर्ष झालं सांगलीवाडीत कोणतीही कामं झालेली नाही आहेत. त्यामुळे लोक आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहेत आणि निश्चितच सांगलीवाडीतील जनता, प्रभाग क्रमांक तेरा मधील जनता यावेळेला सत्ता परिवर्तन करेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
काळ्या फिती का?
आता काळ्या फिती लावण्याचं कारण असं आहे की सांगलीवाडीमध्ये सत्तेचा गैरवापर होत आहे आणि दबाव तंत्राचा वापर होत आहे. विरोधक लोकांच्या घराघरात जाऊन प्रचार न करता दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. स्टेटस ठेवण्यावरून असेल, प्रचारात आमच्याकडून फिरण्यावर असेल, तर लोकांच्यावर दडपशाही चालू आहे मोठ्या पद्धतीनं आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही काळ्या फिती लावले आहेत. लोक असल्या दडपशाहीला भीक घालणार नाहीत. येणाऱ्या पंधरा तारखेला लोक उत्स्फूर्त मतदान करून विरोधकांना त्याचं उत्तर मतपेटीतून देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
तुमच्या प्रचारात अ, पथनाट्य असतील किंवा पोस्टमनची तुम्ही टीम केली आहे, त्या लोकांना पण काहीतरी दाबण्यात
आता आमचे जे प्रचार यंत्रणेत जे प्रचार करतात, पोस्टमॅनच्या संदर्भातून आम्ही प्रचार चालू केलेला आहे. आम्ही बाहेरचे मनुष्यबळ आणून आम्ही प्रचारासाठी पथनाट्य वगैरे लोकांना अवेअरनेस करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी या निवडणुकीत आम्ही प्रयत्न केला आहे. तर बाहेरून येणाऱ्या लोकांना पण दमदाटी केली जाते, अडवलं जाते. त्या सांगलीवाडीमध्ये दडपशाहीचं राजकारण चालू झाले, कारण विकासावर बोलण्यासाठी विकासाचा कोणताही त्यांच्याकडे मुद्दा नाही. त्यामुळे दमदाटीची भाषा सांगलीवाडीत मोठ्या पद्धतीने चालू झाली आणि जनता याला कुठल्याही पद्धतीने भीक घालणार नाही. येणाऱ्या पंधरा तारखेला लोक मतपेटीतून दाखवून देतील आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही काळ्या फिती आज सर्वांनी लावलेली आहे.
काय आव्हान?
मतदारांना मी एवढंच सांगतो की कुठल्याही दडपशाहीला बळी पडू नका.
हे इलेक्शन आहे हे कुठल्या नेत्याच्या हातात नाही, तर लोकांनी जनतेने हातात घेतलेलं आहे. जे पंधरा तारखेला जे मतदान होईल, जो निकाल लागेल तो जनतेचा कौल असेल आणि जनता सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा या पंधरा तारखेला मतपेटीतून दाखवेल.